सहाय्यक पोलीस निरीक्षक पोमनाळकर यांची बदली, ग्रामस्थ व कर्मचाऱ्यांनी दिला निरोप. चुडावा पोलीस स्टेशन इथं निरोप समारंभ. चुडावा पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर यांची नांदेड इथं बदली झाली. त्यानिमित्तानं ग्रामस्थांच्या वतीनं व पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी यांच्या वतीनं त्यांना सत्कार करून निरोप देण्यात आला. या निरोप समारंभाला व्यंकटराव देसाई, विठ्ठल देसाई, विशाल देसाई, गोपाळराव देसाई, स्वप्नील देसाई, निवृत्ती देसाई, बाबाराव ढोणे, प्रल्हाद ढोणे, अंगद ढोणे, पोलीस पाटील रामेश्वर गुरुवन, पोलीस पाटील अविनाश वंजे, पोलीस कर्मचारी सोनवणे, राजेश शिंदे, प्रभाकर कचवे, विशाल बनसोडे, विलास मिटके, बालाजी गोडगे, वसंत राठोड, संतोष जाधव आदी पोलीस कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते. नरसिंग पोमनाळकर यांचा यथोचित सत्कार करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. DSP news live Purna प्रतिनिधी विठ्ठल.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.